आज बघता बघता आज आपल्या कावेरी गावरान खरेदी विक्रीला म्हणजेच गाडी चालू करण्याला कमीत कमी अठरा ते वीस दिवस झालेले आहेत. कंटिन्यू आपली गाडी चालू आहे. फक्त वीकली संडेच्या दिवशी दुकानांवरती गर्दी असते आणि त्यांना माल घेण्यासाठी वेळ नसतो, म्हणून रविवारी आपल्यालाही सुट्टी असते, गाडीलाही सुट्टी असते. तर असो, समजा खरेदी विक्री गावरान कुक्कुटपालन यावरती आपले बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत, पण आजचा व्हिडिओ खास प्रॅक्टिकल अनुभव, जो माल आपण शेतकऱ्यांपासून खरेदी करतोय आणि शेतकऱ्यांचे प्रॅक्टिकल अनुभव काय म्हणताय, त्यांची मानसिकता काय असते की कावेरी कुक्कुटपालन कशा पद्धतीने त्यांनी यशस्वी केलेले आहे. आज अनेक दहा पंधरा फार्मरांकडून आपण माल खरेदी केलेला आहे. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहे, पण या अनुभवांचा सार एक वेगळाच आहे. हा सार मी आज तुम्हाला देणार आहे. आणि याचा सार काय आहे तर कमीत कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं क्वालिटी माल हे तयार करतात, कावेरीचा पक्षी तयार कसा करतात आणि कशा पद्धतीनं तयार होतोय. तर असंख्य फार्मरांशी कमीत कमी दहा पंधरा ठिक दहा ते बारा ठिकाणाहून आपण एक्झॅक्टली माल आणला असेल दोनशे नग, तीनशे नग, पाचशे नग, साडेपाचशे, सहाशे नगांपर्यंत आपण वन टाईम माल उचलतोय. तर हे प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा आहे. तर आज बरेचसे फार्मर असे आहेत एकशे दहा रुपयामध्ये सव्वा किलोचा म्हणजे बाराशे पन्नास ग्रॅमचा पक्षी हा तयार झालाच पाहिजे. त्याच्यासाठी काय यंत्रणा लागते, काय अशी कला आहे, प्रॅक्टिकल अनुभव काय आहे, तर कसा होऊ शकतो तयार एकशे दहा रुपयामध्ये. तर बघा, हे शेतकरी समजा वीस रुपयाचा तर चिक्स घेता, कधी अठरा रुपये असेल, कधी बावीस रुपये असेल, म्हणजे साधारणतः वीस रुपयाचा चिक्स गेला तर आपल्याकडे नव्वद रुपये शिल्लक राहतात. तर ह्या नव्वद रुपयामध्ये हे लोक मेडिसिन मेंटेनन्स आणि फीड कसं मेंटेन करताय, तर याचं प्रमुख मेन उद्दिष्ट काय असतं तर Production Cost वाचवणे. मग कशी वाचवली जाते, तर स्वतः घरी जर फीड तयार केलं, मसाला फीड मसाला असेल, मका असेल, सोया असेल, डिवोशी असेल, जे बी घटक त्याला लागतात हे घटक स्वतः मागवणे आणि स्वतः घरी गिरणी असेल, कांडप असेल किंवा जे बी त्यांच्याकडे उपलब्ध आहे याच्यावरती फीड तयार करणे. म्हणजे साधारणतः हे फीड अठ्ठावीस रुपयापर्यंत यांना पडतं. आणि जर बॉयलर क्वालिटीमध्ये जर हे फीड तयार केलं तर याची कॉस्ट अठ्ठावीस ते तीस रुपयाच्या आत असते, बरोबर. आणि आज जर गावरान फीड आपण घ्यायला गेलो तर बत्तीस ते तेहतीस रुपये असतात, म्हणजे हे चार ते पाच रुपये किलो मागं वापर वाचवता. आणि क्वालिटी फीड जर केलं तर साडेतीन किलोच्या ऐवजी तीनच किलो फीडमध्ये पक्षी सव्वा किलोचा होतो.
म्हणजे जेमतेम पंधरा ते वीस रुपये यांचे इथं वाचले जातात. आज रेग्युलर कॉस्ट जर काढली तर एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपयापर्यंत ही कॉस्ट येते. मग त्यामध्ये ज्या गोष्टी लागणाऱ्या आहे, पण जे जास्त प्रमाणात करताय हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार अशी ज्यांची कॅपॅसिटी आहे हे लोक कॉस्ट कटिंग करतात आणि तीन किलोमध्ये हे पक्षी बनवतात. आणि अनुभवातून ही गोष्ट साध्य झालेली आहे. त्यांनी काही कुठं पुस्तकात नाही वाचलं. जे न्यूट्रिशन असतात फीडवाले यांच्याकडून ते फॉर्म्युला घेतात, कंपनीच्या डॉक्टरकडून जे फॉर्म्युला घेतात, कंपनीकडून जे मसाला वगैरे जे सामग्री लागते फीड बनवण्यासाठी हे घेतात, त्यांच्याकडून तो फॉर्म्युला मिळतो, बरोबर. फीड क्वालिटीत वापरलं आणि क्वालिटीत काम केलं तर प्रॉपर वजन हे येतं. असो, आपण एकशे वीस रुपये जरी धरली क्वालिटी फीडमध्ये तरी आजचं मार्केट आहे दीडशे रुपये प्लस क्वालिटी पक्षी असेल, एकदम स्टँडर्ड पक्षी असेल तर एकशे पंचावन्न साठ रुपये जातो. मीडियम आणि चांगल्या क्वालिटीचा पक्षी असेल तरी दीडशे रुपये जातो. लो क्वालिटीचा पक्षी असेल एकशे चाळीसही जातो. आणि मार्केटमध्ये असे पक्षी बघितले, असे व्हिडिओ आलेले आहे की जे शंभर रुपये किलोनं सुद्धा घ्यायला महाग आहे. अशी परिस्थिती, लोक फीड देत नाही, काही नाही, एकदम काडी कचरा बाहेर हिरवं त्याच्यावरती, म्हणजे ते सांगायलाही लाज वाटते. आलं लक्षात? तर बघा, आम्ही सिन्नरवरून माल आणला. सिन्नरचे खूप मोठे फार्मर आहे, जवळजवळ एक लाख पोल्ट्रीची कॅपॅसिटी आहे. त्यामध्ये ते काय करतात, जे आपले लेअर पक्षी आहे सफेद अंड्यावाले डबल मजली, त्याचे चिक्स घेऊन ब्रुडिंग करून तीन चार महिन्याचा पक्षी ते तयार करून देत. त्याची तीस पस्तीस हजार कॅपॅसिटी आहे, काही बॉयलरची आहे. आणि कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार पन्नास हजार कॅपॅसिटी ही कावेरी गावरांची आहे. वन टाईम ते नऊ हजार, दहा हजार, पंधरा हजार पक्षी टाकतात आणि वन टाईम एक एक दोन दोन दिवसामध्ये सेल करतात. त्यांचा अनुभव आपण ऐकला. त्यानंतर नांदगावरून पक्षी आणला, दीड किलोची साईज झाली, पण त्यांनी पूर्ण बॉयलरचे जे दोन नंबर फीड येतं हे फीड वापरलं, म्हणजे अर्थात बॉयलर फीड वापरलं, तीन किलोमध्ये दीड किलोपर्यंत साईज त्यांची आपल्याला मिळाली. म्हणजे विचार करा कॉस्ट कटिंग कशी करता येते. त्यानंतर आपण झाडेवरून पक्षी आणला, हे फार्मर आठ नऊ वर्षापासून करताय, रेंटवरती शेड घेऊन एक चालवताय आणि स्वतःचं सातशे आठशे कॅपॅसिटीचं शेड आहे. त्यांचाही अनुभव ऐकला, एकशे वीस पंचवीसच्या आत कॉस्टिंग ते आणते. कुंदालावरूनही आपण पक्षी आणला दोन ठिकाणावरून. एक एक व्यक्ती नवीन होता, त्यांना एवढं खास जजमेंट नाही जमलं, पण एक व्यक्तीचा अनुभव चांगला होता, त्यांनी एक दोन वेळेस मागं केलेलं होतं. आत्ताही पक्षी चांगला उत्तम क्वालिटीचा बनवला. सध्या उन्हाळा असतानाही, एवढं टेम्परेचर असताना, पाण्याचं शॉर्टेज असतानाही हे व्यक्ती जर चांगल्या क्वालिटीत माल बनवू शकता, आर डीचे एवढे प्रॉब्लेम असताना सुद्धा बरेचसे फार्मर असे आहे का वेळेवर मेडिसिन, व्हॅक्सिनेशन सगळ्या गोष्टी करता आणि एवढ्या प्रॉब्लेममधून हजारो लोकांचे लाखोनं पक्षी मेलेले आहे. ही गोष्ट असतानाही जर यांनी पक्षी वाचवले, चांगले पैसे जर बनवले तर किती काटेकोर नियोजन करीत असतील. काटेकोर नियोजन करायला तुम्हाला चोवीस घंटे लावायचे नाही आहे, सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास, पण पक्ष्यांचे निरीक्षण करा, त्यांना पोटभर फीड दिलं पाहिजे. पक्षी भांड्यात फीड शिल्लक असतानाही आरामात बसून स्वस्थ झोप घेतली पाहिजे, आराम केला पाहिजे, तर त्याचं वेट येईल. नाही तर फ्री रेंज फ्री रेंज मुक्त संचार काही होत नाही याच्यामध्ये. पक्षाला प्रॉपर फीडच पाहिजे, क्वालिटी पाहिजे. जर पैलवान बनवायचा असेल मित्रांनो तर पैलवानाला योग्य खुराकच द्यावा लागेल. बा नुसत्या बाजरीच्या भाकरी देऊन पावडे खाऊन पैलवान बनणार नाही. तसं तुम्हाला जर पक्षाला वेट आणायचा असेल, वजनात आणायचा असेल तर त्याला क्वालिटी फीड द्यावा लागेल आणि त्याच्यासाठी पैसाच खर्च करावा लागेल. पैसा लावला तरच पैसा मिळतो. जर पैसाच लावला नाही, तुम्ही फक्त तांदूळ, गहू, मका, बाजरी, मुक्त संचार, भाजीपाला, घास, वेस्टेज याच्यावरती जर पक्षी वाढवत असाल तर तो वजनात येईल, पण चार महिने घेईल, अर्धे पख उडून जातील, पक्षी पक्षाला टोचील. म्हणजे त्याला जे अपेक्षित आहे ते जर तुमच्याकडून मिळत असेल तर तो नक्की तुम्हाला देऊन जाईल. नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी एका गाडीचे दोन चाकं आहे, हे सोबत चालणार, पण तुमच्याकडे एका वेळेस एकच येणार, एक तर नफाच येईल किंवा तोटाच येईल. पण असं म्हणतात ना, प्रभू श्रीकृष्ण म्हणतात, एक वाक्य आहे त्यांचं की ही वेळ निघून जाईल, वाईट वेळ असेल तरी निघून जाईल, चांगली वेळ असेल तरी निघून जाईल, एखाद्यावरती खूप मोठं संकट आलं तरीही ती वेळ निघून जाईल, जीवन चांगलं असेल, सुखात असेल तरी ती वेळ निघून जाईल. म्हणजे वेळ प्रत्येकासाठी सारखीच आहे, पण ती वेळ थांबून राहत नाही. आलं का लक्षात? मग लक्षात घ्या, नफा फार काळ टिकत नाही, तोटा फार काळ टिकत नाही. म्हणजे हे निसर्गचक्र हे चालूच राहणार आहे, तेजी मंदीचा हा खेळ आहे. पण पक्षी क्वालिटीत बनवणं, त्याला योग्य ते खायला देणं आणि त्याच्यापासून दोन रुपये नफा मिळवणं हे काम आपलं आहे. हे काम आपण करणं जर ठरवण्याचा अधिकार आपल्या महाराष्ट्रात तरी शेतकऱ्याला नाही ठेवलेला, शेतमाल पिकवणंही आपलं काम आहे, त्याचा रेट ठरवण्याचा अधिकार दुसऱ्याला दिलेला, ही अर्थव्यवस्थाच बेकार आहे, पण तिचा आपण काहीच करू शकत नाही. शेवटी आपल्याला जीवन जगायचं, प्रपंच आपल्याला करायचं आहे, या हिशोबाने आपल्याला दोन पैसे मिळवावंच लागतील आणि त्या पद्धतीने आपण चालत राहायचं आहे. आज आम्ही रोजचे दोनशे, तीनशे, चारशे नग जे माल घेऊन सेल करतोय, ही खूप मोठी आपल्या भागातील लोकांची अडचण दूर झालेली आहे की लवकर व्यापारी न मिळणे, योग्य रेट न देणे. आलं का लक्षात? आणि कुठलीही गोष्ट विकली तरच पैसा येईल, बिना विकायचा पैसा येत नाही. म्हणून शंभर टक्के आम्ही खरेदीची हमी देतो, शंभर नाही हजार टक्के सांगतो. आमच्याकडून चिक्स घ्या, चिक्स योग्य संगोपनानं वाढवा. आपल्या चॅनलवरती डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याचशे व्हिडिओचे लिंक दिलेले असतात, आपल्या चॅनलला बी भरपूर व्हिडिओ पोल्ट्री संदर्भात माहिती, मार्गदर्शन संदर्भात, विक्री संदर्भात उपलब्ध आहेत. बघा आणि त्या पद्धतीने काटेकोर नियोजन करा. जर चिक्स कोणाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माल शंभर टक्के आपण खरेदी करू, फक्त योग्य काळजी घेऊन योग्य माल बनवा. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला गरजू व्यक्तीपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.